गावातच सहाशे पोरांना दिली लाखो रुपयांच्या पगाराची नोकरी. मी सिद्धी पोळ, Oneplus Marathi मध्ये आपले स्वागत आहे. जिथे विद्येचे माहेरघर आहे अशा पुण्यातील खेडेगावात सुरू केली डायरेक्ट अमेरिकेला टक्कर देणारी बाप आयटी कंपनी. कोण आहे अविलियातो? ऐकून तुम्हीही थक्क व्हाल. अमेरिकेतील नोकरी सोडून पुण्यातील एका खेडेगावात आयटी कंपनी सुरू केली. यामुळे गावातील तरुणांना लाखो रुपयाच्या पगाराची नोकरी मिळाली आहे. अमेरिकेच्या टॅरिफ धोरणामुळे जगभरात लाखो आयटी कर्मचाऱ्यांनी नोकरी गमावली आहे. अशातच आता पुण्यातील एका छोट्याशा खेडेगावातील आयटी कंपनी चर्चेत आली आहे. अमेरिकेतील नोकरी सोडून रावसाहेब घुगे यांनी गावातच आयटी कंपनी सुरू केली. आयटी क्षेत्र मुंबई आणि पुण्यासारख्या मोठ्या शहरांमधील पसरलेले आहे, जिथे नोकरी मिळवणे हे प्रत्येक तरुणाचे स्वप्न असते. त्यासाठी ते विविध प्रकारचे लँग्वेजचे कोर्स करत असतात. परंतु शेतकऱ्यांच्या मुलांना मोठ्या शहरात जाऊन नोकरी मिळवणे सोपे नसते. ते ओळखून रावसाहेब घुगे यांनी गावातच तरुणांसाठी आयटी कंपनी सुरू केली. घुगे यांनी सुरू केलेल्या आयटी कंपनीबद्दल तुम्हाला काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.